नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी साधी सिम्पल रेसिपी, ती म्हणजे छोले भटुरे बनवणार आहोत. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आता इथे मी आदल्या दिवशी रात्री छोले भिजत टाकले होते आणि मस्त असे भिजले गेलेले आहेत. आता हे धुवून आपण कुकरमध्ये टाकायचे आहेत. आदल्या दिवशी जर टाकलात, सकाळी बनवायचं असेल तर आदल्या दिवशी टाकू शकता, संध्याकाळी बनवायचं असेल तर सकाळी किंवा दुपारी टाकलात तरी संध्याकाळपर्यंत आरामात भिजले जातात. आता कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथे मस्त तुम्ही पाहू शकता छोटे छोटे कांदे आहेत. आपण आता ग्रेव्हीची तयारी करूया. ते आता कांदे कट करून घेते. मधला 2 भाग केल्यानंतर आपण जो मधला गर असतो तो काढून टाकायचा आहे. त्याने थोडंसं कडवट येतो, आपली ग्रेव्हीला कडवटपणा येतो, त्यासाठी काढून टाकायचा आहे. ते कट करून ठेवलेले आहेत, छोटे छोटे कांदे आहेत, 5 ते 6 घेतलेले आहेत, मोठे मोठे स्लायसेसमध्ये कट केलेले आहेत आणि त्यातून ग्रेव्हीसाठी बाजूला करून घेतलेला आहे. बाकीचे छोटे 4 कांदे आपण उभे चिरून घेतलेले आहेत, ते आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. त्याच्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेते आहे, तेही जरा मोठ्या मोठ्या पीसेसमध्येच कट करून घेतलेले आहेत, तेही आपण ग्रेव्हीसाठीच वापरणार आहोत. आता इथे कांदा घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो, त्याच्यानंतर आलं आणि लसूण आणि छान अशी प्युरी तयार करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता मस्त स्मूथ अशी प्युरी तयार झालेली आहे आपली. छोलेही छान शिजले गेलेले आहेत, तुम्हाला चेक करून दाखवते. कुकर मस्त थंडही झालेला आहे थोडासा. आता इथे तुम्हाला छोला दाखवते, मस्त पटकन स्मॅश होते बघा. मीठ टाकलं की स्मॅश व्हायला जास्त टाईम लागत नाही आणि म्हणजे पटकन शिजलं जातं मीठ टाकल्यावर. आता एका साईडला आपण फोडणीची तयारी करूया. तेल ठेवलेलं गरम करायला कढईमध्ये, त्याच्यानंतर तेल थोडंसं गरम होत आलं की त्याच्यावर तेजपत्ता टाकायचे आहे, लवंग टाकायचे आहेत, हिरवी वेलची टाकायची आहे 3 ते 4 आणि छान थोडंसं 1-2 मिनिटभर परतवायचं आहे. त्याच्यानंतर जो उभा स्लायसेस करून ठेवलेला कांदा होता तो टाकायचा आहे फोडणीवर. तेलावर छान थोडंसं सॉफ्ट होऊ देऊया. हलकासा सॉफ्ट झाला की त्याच्यानंतर जे आपण वाटण तयार केलं होतं जी ग्रेव्हीसाठी ते टाकायचं आहे आपण सगळं वाटण, कांदा टोमॅटो आलं लसूणचं, तेही छान मस्त तेलावर फ्राय करायचं आहे. इथे मी मस्त असं तेलावर परतवून घेतलेलं आहे आणि आता झाकण ठेवून आपण त्याला शिजू देऊया वाटणाला. एक 5 ते 7 मिनटं वाटण छान शिजलं गेलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत आपण. मस्त आपला कांदाही जो आपण फोडणीला टाकलेला तोही छान सॉफ्ट झालेला आहे. आता मसाल्यामध्ये हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेले आहे 1 चमचाभर, त्याच्यानंतर पावभाजी मसाला टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ. बस इतक्याच बेसिक मसाल्यांमध्येच आपण ही छोले तयार करणार आहोत.
बाकी थोडेसे खडे मसाले टाकले होते, त्याच्यामुळे बाकीचे मसाले मी टाकणार नाही आहे. आता त्याच्यानंतर मसाले छान फ्राय करायचे तेलावर. त्याच्यानंतर आपण छोले टाकायचे आहेत आणि मस्त गॅसची फ्लेम लो ठेवून आपण छान 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं आहे. मस्त अशी तुम्हाला किती ग्रेव्ही घट्ट सुकी पाहिजे, घट्ट किंवा पातळ अशी पाहिजे तशी तुम्ही करू शकता ॲडजस्ट. आणि छान 15 मिनटानंतर झाकण काढून चेक केलं तर मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि आपले इथे छोले मस्त असे तयार झालेले आहेत. आता हे साईडला ठेवूया आणि आता इथे भटुऱ्यांची तयारी करूया. त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे, एक मोठी वाटी घेतलेला आहे मैदा जवळपास. तो पहिले आपण चाळून घ्यायचा आहे. कोणतंही पीठ पॅकेट जरी वाला असलं तरी आपण चाळायचंच आहे. ते चाळल्यामुळे कसं काही घाण कुठेही असेल नसेल तर निघून जाते. त्याच्यानंतर टाकलेले आहे त्याच्यामध्ये अर्धी वाटी रवा. तुम्ही जाडा रवा घेतलात तर मिक्सरला थोडंसं वाटून घ्यायचं आणि बारीक रवा घेतला तर डायरेक्ट टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 1 ते 1.5 चमचा साखर टाकलेली आहे. इथे मोठे 2 ते 2 चमचे आपण दही घेतलेला आहे. त्याच्यानंतर चिमूटभर आपला खायचा सोडा टाकायचा आहे. तेल टाकायचं आहे 1 ते 1.5 चमच्याभर. आणि छान पहिले आता हे सगळे जिन्नस मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतरच पाणी टाकून आपण त्याचा गोळा तयार करायचा आहे, म्हणजे पीठ मळून घ्यायचं आहे. पहिले सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे, जेणेकरून मीठ वगैरे व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. आता इथे सगळे जिन्नस एकजीव करून झालेत. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण गोळा कणिक मळून घ्यायची आहे याच्या मैद्याची. आणि मस्त इथे तुम्ही पाहू शकता जास्त घट्टसर नाही मळायचे आहे, थोडीशी पातळ अशीच हे करायची आहे, एकदमही पातळ नाही. आता याच्यावर वरतून तेल लावूया आपण आणि तेलामध्ये थोडंसं आपण मळून घ्यायचे आहे. 1 ते 1.5 चमचा मी तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान मळून घ्यायचं आहे. तेल जोपर्यंत आपलं पीठ सगळं ॲब्झॉर्ब करत नाही तोपर्यंत. आणि मस्त इथे आता तयार झालेलं आहे आपलं कणिक. आता इथे झाकण ठेवूया किंवा ओला कपडा वगैरे टाकला तरी चालेल. मी इथे झाकण ठेवते आणि जवळपास अर्धा तास रेस्ट द्यायची आहे. अर्ध्या तासानंतर मस्त असं पुन्हा चेक करायचं आहे. छान एकदा पुन्हा मळून घ्यायचं आहे. आणि बॅटर तुम्ही पाहू शकता आपलं कणिक मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. आता इथे एक एक गोळा घ्यायचा आहे. तुम्ही आता किती भटुरे मोठे कराल की छोटे कराल त्याच्यानुसार तुम्हाला केवढ्या साईजचे पाहिजे त्याच्यानुसार गोळे घ्यायचे आहे. आणि हा मस्त असा गोळा घेतलेला आहे. एका साईडला कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून मस्त असं आणि इथे आपले भटुरे लाटून घेऊया.
तेल मी आधीच व्यवस्थित लावलेलं आहे, त्याच्यामुळे परत लावायची गरज नाही. जर वाटलंच तुम्हाला चिकट आहे वगैरे तर वरतून तुम्ही तेल लावू शकता. आणि मस्त असा आपला मोठाच्या मोठा भटुरा तयार झालेला आहे. तेलही चांगलं तापलं गेलेलं आहे आणि आता आपण तेलात सोडलेला आहे भटुरा आणि छान आपण त्याच्यावरती तेल सोडत सोडत मस्त असं आपण तळून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता मस्त इथे टम्म फुगायला लागलेला आहे. छान असं जसं हॉटेलमध्ये असतात ना मोठेच्या मोठे भटुरे, हॉटेलमध्ये तर ह्याच्यापेक्षाही मोठे असतात, पण आपली ही साईज खूपच मोठी आहे, अगदी लहान नाही आहे, पुरीपेक्षा तर मोठीच आहे डब्बल अशी. आणि छान दोन्ही साईडने आपण मस्त असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्या भटुरा तयार झालेला आहे. तेलातून काढून घ्यायचा आहे, टिश्यूवर ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे मी सगळे भटुरे तयार करून घेते, तळून घेते. आता आपण सर्विंग प्लेट लावूया. त्याच्यामध्ये आता मी छोले लावलेले आहेत. त्याच्यानंतर आपण आता हे मस्त
टम्म फुगलेले असे भटुरे, एवढ्या प्लेटमध्ये फक्त दोनच भटुरे राहिले, तेही प्लेटच्या बाहेर जायला लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता याची साईज. आणि त्याच्यानंतर आता
आपण कांदा ठेवणार आहोत. मस्त स्लायसेस केलेला आहे रिंग्समध्ये. आपण पुन्हा आता छोल्यांवर मस्त अशी गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि बघा इथे मस्त असं आपलं छोले भटुरेची प्लेट तयार झालेली आहे. हा आहे याचा फायनल लुक. कसं वाटतंय? भारी ना? तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.